अट्रावल या गावातून एक 39 वर्षीय इसम हा बेपत्ता झाला आहे. हा इसम दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता मी गावात जाऊन येतो असे सांगून निघाला होता, मात्र तो घरी परतला नाही. तेव्हा या प्रकरणी दिनांक 8 जानेवारी रोजी सोमवारी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अट्रावल तालुका yawal या गावातील रहिवासी धनराज मुरलीधर चौधरी वय 39 हा तरुण दिनांक 5 जानेवारी शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजता आपल्या घरून सांगून निघाला की मी गावात जाऊन येतो. तेव्हा गावात गेलेला हा 39 वर्षीय तरुण नंतर घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने दिनांक 8 जानेवारी सोमवार रोजी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.